नमस्कार. या चॅनेलवर दररोज शासकीय योजनांचे नवनवीन व्हिडिओ हे अपलोड केले जातात. या व्हिडिओला लोकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. मी नेहमीच तुम्हाला अशा योजनांची माहिती देण्याचा प्रयत्न करत राहील, जेणेकरून तुम्ही या योजनांचा मोठ्या प्रमाणात लाभ घेऊ शकता. तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे या चॅनेलला तुम्हाला सबस्क्राईब करावे लागेल. म्हणजे या चॅनेलवर जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड केले जातील त्याची सर्वात आधी माहिती तुम्हाला भेटेल. आज आपण अशाच एका नवीन योजनेची माहिती पाहणार आहोत.
E pik pahani.
आज आपण e pik pahani योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. या योजनेसाठी कुठे आणि कसे अर्ज करायचे, या योजनेच्या काय अटी आहेत, या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. म्हणून कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र राज्यातील बहुतेक शेतकरी गरिबी रेषेखाली जीवन जगतात, त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे. महाराष्ट्र राज्यातील बहुतेक नागरिकांचा पारंपरिक व्यवसाय शेती आहे. त्यामुळे शेतकरी शेतीच्या साधनांसाठी, बियाण्यांसाठी, खतांसाठी, कीटकनाशकांसाठी बँका, वित्तीय संस्था आणि सावकारांकडून व्याजावर कर्ज घेतात आणि उष्णता, वारा, पाऊस यांच्याकडे दुर्लक्ष करून दिवस रात्र मेहनत करून शेती करतात. पण अप्रत्यक्ष पाऊस, तुफान, वारा, गारपीट, दुष्काळ, पूर इत्यादीमुळे पिके नष्ट होतात आणि शेतकऱ्यांना मोठा आर्थिक नुकसान होतो. राज्य सरकार नेहमीच पीक नुकसानीसाठी शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी तयार असते, परंतु राज्यात वर्षानुवर्षे पारंपरिक पद्धतीने तलाठ्यांमधून पिके पेरणीची नोंद केली जात असल्याने आणि तलाठ्यांची संख्या कमी असल्याने त्यांच्यावर कामाचा ताण वाढत आहे. यामुळे शेवटच्या काही वर्षांपासून ते पीक पेरणीची अचूक नोंद करू शकत नाहीत आणि या नोंदणीत काही वेळा लांब विलंब होतो. म्हणून जर शेतकऱ्याचे पीक नष्ट झाले तर भरपाई मिळण्यात विलंब होतो. त्यामुळे शेतकरी वेळेत भरपाई न मिळाल्यामुळे आत्महत्या करण्याचा निर्णय घेतो. राज्यात नैसर्गिक आपत्तीमुळे, शेती व्यवसायात होणाऱ्या तोट्यामुळे आणि वेळेवर भरपाई न मिळाल्यामुळे दिवसेंदिवस शेतकऱ्यांची संख्या कमी होत आहे. बहुतेक शेतकरी शेती व्यवसायापासून दूर जात आहेत. यामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेवर विपरीत परिणाम होत आहे. राज्यात शेतकऱ्यांची पीक पेरणीची माहिती वेगाने नोंदणी करण्यासाठी आणि नैसर्गिक किंवा इतर कोणत्याही आपत्तीमुळे पीक नुकसान झाल्यास त्वरित भरपाई मिळावी या उद्देशाने e pik pahani कार्यक्रम सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. e pik pahani योजनेची उद्दिष्टे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आपली पिके वेगाने नोंदणी करावी आणि नैसर्गिक किंवा इतर कारणांमुळे पिके नष्ट झाल्यास त्वरित भरपाई मिळावी. नैसर्गिक आपत्तीमुळे पिके नष्ट झाल्यास त्वरित अचूक भरपाई आणि योग्य मदत मिळावी. योजना अंमलबजावणी कालावधी. सामान्यतः प्रत्येक हंगामाच्या पहिल्या 2 महिन्यांत शेतकरी मोबाईल ॲपद्वारे आपल्या शेतातील पीक तपासणी अपलोड करतील आणि पुढील 1 महिन्यात तालुका आणि कृषी सहाय्यक 10% नमुना तपासून पिकाला अंतिम मंजुरी देतील. पीक तपशील कधी भरवायचे याची माहिती. पेरणीनंतर 2 आठवड्यांनंतर, पीक पूर्ण वाढल्यानंतर, पूर्ण काढणी झाल्यानंतर. योजनाचा लाभ आणि लाभार्थी माहिती. फक्त महाराष्ट्र राज्याचे शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. पीक नोंदणी फक्त मोबाईल ॲपच्या सहाय्याने केली जाऊ शकते. हे ॲप टाटा ट्रस्टने विश्वासार्हपणे सुरू केले आहे. शेतकऱ्यांसाठी पीक स्वयंनोंदणीसाठी दिशानिर्देश.
पिके नोंदणी करण्यासाठी शेतकऱ्याला त्याचा मोबाईल नंबर, कृषी सातबारा नंबर, फार्म गट क्रमांक, इंटरनेट सेवा आवश्यक आहे. एका मोबाईल नंबरवरून एकूण 20 खातेधारक नोंदणी करू शकतात. मोबाईल ॲपच्या सहाय्याने पीक नोंदणी प्रक्रिया कशी केली जाते ते पाहूया. सर्वप्रथम शेतकऱ्याने आपल्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअर ॲपमध्ये जाऊन e pik pahani ॲप शोधून डाउनलोड करावे. या ॲपची लिंक व्हिडिओ खाली वर्णनात दिली आहे आणि तुम्ही या लिंकवर क्लिक करून हे ॲप डाउनलोड करू शकता. ॲप डाउनलोड झाल्यानंतर ते उघडा आणि तुमचा महसूल विभाग निवडा. आता तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकावा लागेल. आता तुम्हाला तुमचा विभाग, जिल्हा, तालुका, गाव निवडा आणि पुढे जा. आता तुम्हाला तुमचे नाव, मध्य नाव, अंतिम नाव, खाते क्रमांक, गट क्रमांक टाकावा लागेल आणि शोधा बटनावर क्लिक करा. आता तुम्हाला खातेदार निवडावे लागेल. आता तुम्हाला तुमचे खाते निवडावे लागेल आणि पुढे जा. आता तुम्हाला पीक पेरणीची माहिती भरावी लागेल. आता तुम्हाला तुमचे पीक निवडावे लागेल. आता तुम्हाला पिकासाठी सिंचन पद्धत आणि प्रकार निवडावे लागेल. आता तुम्हाला तुमच्या पिकांचे फोटो अपलोड करावे लागतील. यामुळे ॲपमध्ये तुमची पीक नोंदणी प्रक्रिया पूर्ण होईल. पीक नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शेतकरी ॲपच्या माध्यमातून पीक नोंदणी स्थिती पाहू शकतो. जर कोणत्याही नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नष्ट झाले तर शेतकरी ॲपच्या माध्यमातून भरपाईसाठी अर्ज करू शकतो. भरपाई रक्कम 15 दिवसांत शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा केली जाईल. e pik pahani कार्यक्रम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त योजना आहे. याने पीक नोंदणी आणि भरपाईतील विलंब कमी करण्यास मदत केली आहे. तसेच याने पीक नोंदणीची प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम बनवली आहे. मला आशा आहे की ही माहिती उपयुक्त ठरेल.
अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात, त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओ खाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील.
धन्यवाद.